आजचा विषय ऐकायला साधा वाटतो, पण याचा परिणाम तुमच्या नात्यावर, भावनिक शांततेवर आणि वैवाहिक समाधानावर खूप खोलवर होतो. आज आपण बोलणार आहोत बायकोसोबत कपडे न घालता झोपण्याच्या एका सवयीबद्दल, जी सवय कोणतीही औषधं न घेता, कोणताही खर्च न करता नात्यात जवळीक वाढवू शकते. हा व्हिडिओ उत्तेजनासाठी नाही, तर समजून घेण्यासाठी आहे. शेवटपर्यंत ऐकलात तर कदाचित तुम्हाला तुमच्या नात्याबद्दल नवीन दृष्टिकोन मिळेल. लग्न म्हणजे दोन व्यक्तींचं एकत्र राहणं एवढंच नसतं. लग्न म्हणजे दोन वेगवेगळ्या स्वभावांची, सवयींची, अपेक्षांची आणि भावना असलेल्या व्यक्तींची आयुष्यभराची भागीदारी असते. सुरुवातीच्या काळात प्रेम, आकर्षण आणि जवळीक आपोआप असते, पण जसजशी वर्ष पुढे जातात तसतसा आयुष्याचा वेग वाढतो. काम, जबाबदाऱ्या, आर्थिक ताण, मुलांची काळजी आणि समाजाचा दबाव या सगळ्यांमध्ये नात्यासाठी वेळ कमी पडतो. हळूहळू संवाद कमी होतो, एकमेकांशी बोलणं गरजेपुरतं राहतं, स्पर्श कमी होतो आणि मग अनेक जोडप्यांच्या आयुष्यात एक प्रश्न उभा राहतो, आपण खरंच एकमेकांच्या जवळ आहोत का? या सगळ्यात झोप ही एक अशी गोष्ट आहे जी रोज घडते, पण तिचं महत्त्व आपण फारसं लक्षात घेत नाही. झोप म्हणजे फक्त थकवा काढणं नाही. झोप म्हणजे शरीर आणि मन दोन्ही पुन्हा संतुलित करणं. आणि जेव्हा दोन व्यक्ती एकत्र झोपतात तेव्हा त्याचा परिणाम केवळ शरीरावर नाही, तर नात्यावरही होतो. आज अनेक जोडपी एकाच खोलीत झोपतात, पण एकमेकांपासून अंतर ठेवून. मध्ये उशी, मध्ये मोबाईल, मध्ये थकवा, मध्ये न बोललेले प्रश्न. अशावेळी शरीर जवळ असतं, पण मन दूर जातं. इथेच झोपण्याची पद्धत महत्त्वाची ठरते. बायकोसोबत पूर्ण मोकळेपणाने म्हणजेच कपड्यांशिवाय झोपणं हा विषय अनेकांना अडचणीचा वाटतो. काहींना लाज वाटते, काहींना भीती वाटते, तर काहींना हा विषय चुकीचा वाटतो. पण जर हा विषय शास्त्रीय आणि मानसशास्त्रीय दृष्टीने पाहिला तर त्यामागे नात्याला मजबूत करणारी अनेक कारणं दिसून येतात. मानवी शरीर स्पर्शासाठी तयार झालेलं आहे. लहान बाळ आईच्या कुशीत शांत होतं, कारण त्या स्पर्शातून सुरक्षिततेची भावना मिळते. हीच गरज प्रौढ आयुष्यातही असते. फरक एवढाच असतो की आपण ती गरज व्यक्त करत नाही. पती पत्नीमध्ये जेव्हा त्वचा त्वचेला थेट स्पर्श होतो तेव्हा शरीरात ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन तयार होतं. हे हार्मोन प्रेम, विश्वास आणि भावनिक जवळीक वाढवण्याचं काम करतं.
कपड्यांचा अडथळा नसताना हा स्पर्श अधिक नैसर्गिक आणि परिणामकारक ठरतो. याचा अर्थ असा नाही की प्रत्येक रात्री शारीरिक संबंध हवेत. याचा अर्थ असा आहे की एकमेकांच्या जवळ, सुरक्षित आणि स्वीकारलेल्या अवस्थेत झोपणं नात्याला बळ देतं. स्त्रियांच्या दृष्टीने हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. स्त्रीसाठी जवळीक ही आधी भावनिक असते. जर तिला समजून घेतलं जात नसेल, जर तिला सुरक्षित वाटत नसेल, तर तिचं मन बंद होतं. अनेक पुरुष असं समजतात की बायकोला सेक्समध्ये रस नाही. पण अनेक वेळा स्त्रीला सेक्स नको असतो असं नाही, तर तिला आधी भावनिक जवळीक हवी असते. शांत सहवास, प्रेमळ स्पर्श आणि दबाव नसलेली जवळीक तिला पुन्हा मोकळी करते. पुरुषांच्या बाबतीत पाहिलं तर पस्तीस ते पंचेचाळीस वयानंतर शरीरात बदल सुरू होतात. टेस्टोस्टेरॉन हळूहळू कमी होतो, तणाव वाढतो आणि आत्मविश्वासावर परिणाम होतो. पण झोप जर चांगली असेल, शरीराचं तापमान संतुलित असेल, तर हे बदल खूप प्रमाणात नियंत्रित राहतात. कपड्याशिवाय झोपल्याने शरीर थंड राहतं, डीप स्लीप लागतो आणि झोपेदरम्यान हार्मोनल संतुलन सुधारतं. डीप स्लीप ही शरीरासाठी खूप महत्त्वाची अवस्था आहे. याच अवस्थेत शरीर स्वतःची दुरुस्ती करतं. मेंदू शांत होतो, भावना संतुलित होतात आणि सकाळी उठल्यावर मन हलकं वाटतं. जेव्हा पती पत्नी एकमेकांच्या जवळ झोपतात तेव्हा त्यांच्या श्वासांचा ताल जुळतो, हृदयाचे ठोके समान होतात आणि नकळत भावनिक जोड तयार होते. आजच्या जीवनात तणाव हा नात्यांचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. तणावामुळे चिडचिड वाढते, संवाद कमी होतो आणि गैरसमज वाढतात. कपड्याशिवाय झोपल्यावर स्ट्रेस हॉर्मोन कमी होतो, त्यामुळे मन शांत राहतं. सकाळी उठल्यावर मूड चांगला असेल तर दिवसभराची वागणूकही चांगली राहते. याचा परिणाम हळूहळू नात्यावर दिसू लागतो. आरोग्याच्या दृष्टीनेही याचे फायदे आहेत. कपड्यांमुळे उष्णता, घाम आणि त्वचेच्या समस्या वाढू शकतात. विशेषतः झोपेत शरीराला हवा न मिळाल्यामुळे अस्वस्थता जाणवते. मोकळेपणाने झोपल्याने शरीर आरामात राहतं, झोपेची गुणवत्ता सुधारते आणि एकूणच आराम वाढतो. मानसशास्त्र असं सांगतं की जेव्हा दोन व्यक्ती एकमेकांसमोर पूर्णपणे नैसर्गिक असतात तेव्हा विश्वास वाढतो. कपडे अनेकदा फक्त शरीर नाही, तर आपले न्यूनगंड आणि भीती झाकतात. ते काढल्यावर स्वीकाराची भावना निर्माण होते. मी तुला जसा आहे तसा स्वीकारतो हा संदेश शब्दांशिवाय पोहोचतो. पण हे सगळं तेव्हाच फायदेशीर ठरतं जेव्हा दोघांची संमती आणि कम्फर्ट असतो. कोणत्याही नात्यात दबाव टाकणं चुकीचं आहे. हा विषय हळूहळू, शांतपणे आणि प्रेमाने समजून घेतला पाहिजे.
काही जोडप्यांसाठी ही सवय खूप उपयुक्त ठरते, तर काहींसाठी नाही, आणि ते पूर्णपणे ठीक आहे. आज आपण ज्या विषयावर शांतपणे आणि समजून बोललो तो विषय केवळ झोपेपुरता मर्यादित नाही. तो विषय आहे नात्याचा, विश्वासाचा आणि जवळीकीचा. अनेक वेळा आपण आयुष्यात मोठ्या उपायांच्या शोधात असतो, पण खरं सांगायचं तर नातं सुधारण्यासाठी कधीकधी छोट्या सवयी पुरेशा ठरतात. एकमेकांसोबत वेळ घालवणं, शांतपणे जवळ बसणं आणि रात्री झोपताना एकमेकांच्या किती जवळ आहोत याची जाणीव ठेवणं हाच या सगळ्या चर्चेचा गाभा आहे. हा व्हिडिओ कोणालाही चुकीच्या दिशेने नेण्यासाठी नव्हता, कोणालाही जबरदस्ती करण्यासाठी नव्हता आणि कोणत्याही भावना दुखावण्यासाठी तर नक्कीच नव्हता.
हा व्हिडिओ फक्त एक वेगळा दृष्टिकोन देण्यासाठी होता, जो बहुतेक वेळा समाजात बोलला जात नाही, पण अनेकांच्या मनात प्रश्न म्हणून राहतो. जर या व्हिडिओमधील एखादी गोष्ट तुम्हाला विचार करायला लावली असेल, जर तुम्हाला असं वाटलं असेल की हो, हे आपल्या आयुष्यात घडतं, तर हा व्हिडिओ इथेच थांबत नाही. कारण अशा विषयांवर मोकळेपणाने पण जबाबदारीने बोलणं खूप गरजेचं आहे. आजही अनेक लोक नात्यात असताना एकटे वाटतात. संवाद असतो पण समज नसते, जवळीक असते पण सुरक्षितता नसते. आणि हे सगळं बदलायला पहिला टप्पा म्हणजे समजून घेणं. हा व्हिडिओ जर त्या समजुतीकडे एक छोटंसं पाऊल ठरला असेल तर तेच या कंटेंटचं यश आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा. लाईक म्हणजे फक्त एक बटन दाबणं नाही, तो या विषयाला समाजात योग्य पद्धतीने पोहोचवण्याचा एक आधार असतो. हा व्हिडिओ तुमच्या एखाद्या मित्राला, भावाला किंवा ओळखीच्या व्यक्तीला उपयोगी ठरू शकतो असं वाटत असेल तर शेअर करा. कधीकधी एक व्हिडिओ एखाद्याचा विचार बदलू शकतो आणि त्यातून नातं वाचू शकतं. आणि जर तुम्हाला असेच शांत, शैक्षणिक आणि समजूतदार विषय मराठीत ऐकायला आवडत असतील तर चॅनल सबस्क्राईब करा. इथे सेन्सेशनल गोष्टी नाहीत, पण वास्तवावर आधारित विचार करायला लावणारा कंटेंट नक्की मिळेल.
कमेंटमध्ये फक्त एवढंच लिहा, समजलं. कारण कधीकधी जास्त शब्दांपेक्षा समज जास्त महत्त्वाची असते. पुन्हा भेटू अशाच एका विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या नात्यांची काळजी घ्या.